महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकगायक प्रल्हाद शिंदे यांच्या स्मारकाचे नूतनीकरण. प्रसिद्ध लोकगायक प्रल्हाद शिंदे यांचे स्मारक कल्याण डोंबिवली महापालिकेकडून कल्याण पश्चिमेकडील कोळिवली परिसरात बांधण्यात आले. मात्र देखभाल दुरुस्ती अभावी या स्मारकाची दुरावस्था झाली होती. आमदार विश्वनाथ भोईर यांनी पुढाकार घेत लोकगायक प्रल्हाद शिंदे यांच्या स्मारकाचे नूतनीकरण व सुशोभीकरण केले आहे. लोकगायक प्रल्हाद शिंदे यांचे सुपुत्र गायक आनंद शिंदे यांच्या हस्ते लोकगायक प्रल्हाद शिंदे यांच्या स्मारकाचे लोकार्पण करण्यात आले.
मला वाटतं आपल्या माध्यमातून सुद्धा आणि माझ्या घराजवळ असल्याकारणाने माझं पण लक्ष होतं की याची थोडी दुरवस्था झाली होती स्मारकाची. त्याची मूळ कारण जे आहे ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं नसलेला सुरक्षा रक्षक. परंतु महापालिकेकडे वेळोवेळी पत्रव्यवहार करूनसुद्धा सुरक्षा रक्षक काय दिला गेला नाही आणि मग इथे नको ते प्रकार होऊन अनेक प्रकारची हे होऊन ही वास्तू पूर्ण नासधूस झाली होती. आणि अशा वेळेला कुठेतरी दुःख वाटत होतं की आपले एवढे ख्यातनाम गायक आणि त्यांचं स्मारकाची ही दुर्दशा आहे आणि मग येणाऱ्या निधीमधून त्या स्मारकाचं नूतनीकरण करावं अशी ब इच्छा माझी हे झाली आणि त्या पद्धतीने आपण ह्या नूतनीकरणासाठी निधी दिला होता. त्याचं नूतनीकरणाचं काम आज पूर्ण झालेलं आहे आणि त्यांचे चिरंजीव आनंद शिंदे यांना आज मुंबईवरून बोलावून त्यांच्या हस्ते आपण इथे त्या वास्तूचं लोकार्पण केलेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.